आणि त्यांनी शंकर भगवान आणि माता सती यांना आमंत्रित दिले नाही. ही गोष्ट मी देवाच्या माध्यमात सांगणार होतोच, पण मी स्वतःला थांबविलं.
का देवश्री?
तारकासुरा, आपणास ठाऊक असेलच, जर ही गोष्ट मी देवाच्या माध्यमात सांगितली असती तर माता सती त्वरित त्या यज्ञात सामील होण्यासाठी तयार झाली असती. आणि माता सती आणि शंकर भगवान यांच्या आताच सांसारिक जीवन सुरुवात झाले, त्यामुळे त्यांनी तणाव निर्माण झाला असता.
मुनिवर, आपल्या समेत संवाद साधताना आपल्याला विसरून गेलो प्रणाम करायला. प्रणाम मुनिवर.
तारकासुरा, तू माझी वीणा खाली पडण्यापासून वाचवली. तारकासुरा, ही वीणा माझ्यासाठी अतिप्रिय होती. माग तुला कोणता वरदान देऊ तारकासुरा?
मुनिवर, मला काय द्यायची इच्छा असेल तर दोन प्राणांपुरते पुरते माझे स्वरूप द्यावे.
दिले दिले तारकासुरा, तुला माझे स्वरूप दिले. तथास्तु. नारायण. नारायण.